मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघितलंच असेल, निमसोड येथे भव्य दिव्य असं मैदान पार पडलं. श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त बडेबाबा केसरी या नावाने भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मलशेठ धुमास उसगाव यांचा द्वादशी हिंद केसरी बकासूर हा आपल्याला मित्रांनो त्या मैदानामध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले त्या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, आपण बघितलंच असेल, त्याआधी आपला देव बकासूर नांदोशीच्या मैदानामध्ये पाहिलेला. एक दुसरा एक बैलचं मैदान होतं नांदोशी येथे. प्रथम क्रमांकासाठी बक्षीस होतं 71,000 रुपये. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर एका नवीन <clears throat> नवीन नंदीला घेऊन पाहिला होता. नांदोशीकरांचा सरदार नवीनच खरेदी होती आणि पहिलाच मैदान होतं. आणि त्या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये बकासूर आणि सरदार पळाले होते. आणि त्या मैदानामध्ये सुंदररित्या गटपास झालेली गाडी गट क्रमांक 1मध्ये. आणि त्यानंतर मित्रांनो, बकासूर आपल्याला निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी बडेबाबा केसरी श्री बडेबाबा देवाची यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान झालं आणि प्रथम क्रमांकासाठी बक्षीस होतं 1,01,111 रुपयाचं. आणि त्या मैदानामध्ये <clears throat> Bakasur आणि त्याचा शिष्य घोटकरांचं छोटं रॉकेट घोटचा सर्जा हा जोड आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसला. सुंदररित्या मित्रांनो गाडी पळाली गटाला घोटचा सर्जा आणि देव बकासूरची. आणि मित्रांनो, ड्रायव्हर होते बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड. जेव्हा जेव्हा मित्रांनो हा त्रिकूट एकत्र आला आहे, काहीतरी आपल्याला एक वेगळाच इतिहास बघायला मिळाला. आणि त्या निमसोडच्या मैदानामध्ये सुंदररित्या मित्रांनो गाडी पळाली होती बकासूर आणि घोटच्या सर्जाची गटाला. सुंदर अशी गटाला पळाली होती, निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं गटाला. त्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती पब्लिकने मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघाली होती त्या मैदानामध्ये. आणि पब्लिकने मित्रांनो बकासूर त्या मैदानामध्ये पळाला. सुंदररित्या मित्रांनो गाडी पळाली बकासूर आणि घोटच्या सर्जाची पब्लिकने निमसोड ओपन मैदानामध्ये. आणि मित्रांनो पब्लिकने पळून आपला देव बकासूर त्या निमसोडच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाला. मित्रांनो, आपण बरेच मैदानामध्ये बघितलं असेल की बकासूरची सेमी हा कडेनेच निघत होता, परंतु बकासूरने मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बकासूर फक्त एकच आहे आणि तो मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल निमसोड मैदानामध्ये सेमी क्रमांक 6मध्ये बकासूरची चिठ्ठी पब्लिकने निघाली आणि पब्लिकने पळून बकासूर फायनलसाठी पात्र झाला. बकासूर आणि घोटकरांचा छोटा रॉकेट, घोटकरांचा सर्जा. त्यानंतर मित्रांनो, फायनलला सुंदर असा सुट्टा असा निकाल घेतला आणि ते निमसोड मैदानातील बडेबाबा केसरी या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. आपल्या सगळ्यांचा लाडका मोलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशी हिंद केसरी बकासूर आणि घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा. आणि मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मैदान होते मौजे भोर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हनुमान केसरी या नावाने भव्य दिव्य असं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो, बकासूरचाच पहिरा आहे इंद्रा. सुंदररित्या मित्रांनो गाडी पळाली गटाला. सेमी मित्रांनो अजून चालू नाहीत झाले, परंतु मित्रांनो आज देखील बकासूर आपल्याला गुलालामध्ये 100% दिसेल. तर मित्रांनो, देव बकासूरला सेमीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज जरी सेमीकडे निघाला तरी मित्रांनो काही हरकत नाही, कारण बकासूरने सिद्ध केलं आहे की बकासूर पब्लिकने पळो किंवा चिठ्ठीमधून निघाली तरी बकासूर हा 100% मित्रांनो आपला पळ संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देतो आणि तेच आपल्याला निमसोड मैदानामध्ये बघायला मिळालं. सेमीकडेने निर्विवाद असा वर्चस्व बघायला मिळालं बकासूरचं आणि त्या निमसोडमध्ये बडेबाबा केसरीचं मानकरी ठरला देव बकासूर.